विचार माझ्या प्रिय मित्र मी कुमारी मैत्री म्हणून विद्यार्थी आणि आज आपला विषय म्हणते जाती धर्मापली कला जात जन्माच्या अधीना जन्माच्या नंतर जात जन्माच्या आधी तुझ्या अहो सर्वप्रथम आपल्या धर्म मध्ये काही कळलं खूप महत्वाचं धर्म म्हणजे जीवन जगण्याची वैशिष्ट्य पद्धत धर्म म्हणजे माणसा जुळणारे फुल आहे अहो व्यापाऱ्याचा व्यापारी धर्म तर शिक्षक आता धर्म सैनिकाचा सैनिकी धर्म होतो जो मनुष्य धर्म या संकल्पनेपासून दूर आहे त्याच्या जीवनामध्ये दुःख दुःख आहे आणि जो मनुष्य मानवता धर्माची साधना करतोय खर तर त्याच्या जीवनामध्ये सुख आहे परंतु कर उत्तर आपल्या धर्माचा हेतुक राहिला नाही हो

को बनाना है मुझे इसे भारत को बनाना है मुझे इसे भारत को बनाना है अहो आपण जाती धर्मावरती भांडत असतो परंतु आपण हिंदू मुस्लिम सिख ईसाई नसो आपला खरा धर्म माणूस आहे परंतु आज आपण माणूस विसरू अहो खर तर आपला धर्म एकच असावा तो त्याने मनपूर्वक निभोवा खर तर एक धर्माचे प्रतीक आहे कारण रंग रूप जात धर्म यावर मतभेद करत बसण्यापेक्षा एक मनुष्य आहे आणि माणसा हाच माझा धर्म आहे असं जर आपण प्रत्येकाने जर स्वीकारले साने गुरुजी म्हणतात घरात धर्म जगाला पुरेम पाणी त्यावेळेस तर साने गुरुजींची बातमी खरी ठरते खरी ठरते पोर्तुगीजांना वाटत की त्यांचा धर्म श्रेष्ठ की त्यांचा धर्म आहे हिंदूंना वाटतं की त्यांचा धर्म स्रष्ट आहे मुस्लिमांना वाटतं की त्यांचा धर्म आहे बौद्धांना वाटतं की त्यांचा धर्म श्रेष्ठ आहे मला असं वाटतं की प्रत्येक मनुष्य जन्माला निर्माण झालेला अपघातच आहे अपघातच आहे अहो असते आता महाराष्ट्राच्या मातीमध्ये कुठलाही जन्म जन्मान द्या अहो त्याला धर्म लागू होते आणि याच धर्माला मिळवण्यासाठी मी एक मनुष्य आहे मानवता हाच माझा धर्म आहे असे आपण प्रत्येकाने स्वीकारणे गरजेचे आहे अरे नको कुठलाही धर्म नको कुठलीही जात नको कुठलाही धर्म नको कुठलीही जात जाती पाठीच्या लढाया फक्त धुव्या म्हणून तर आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील स्वामी विवेकानंद असतील महात्मा गांधी असतील त्यांची जाती धर्म यावरती विचार आपल्याला माहित आहे पण त्यांना जसा भारत हवा होता त्यांना जसा भारत अपेक्षित होता तसा आज भारत आहे का या गोष्टीवरती विचार करणं खूप गरजेचं आहे अहो त्यांना जसा भारत हवा होता तसा भारता पन्ना बनवता जाती धर्मामध्ये वाटून दिले हो ह्याच लोकांना आपण जाती धर्मामध्ये वाटून दिले मंदिर मस्जिद गिरजा घरणे पाच लिया भगवान को मंदिर मस्जिद गिरजा घरणे पाच लिया भगवान को धरती बाटा सागर बाटा मत बाटो इंसान को मत बाटो इंसान को आणि याच लोकांना आपण जाती धर्मामध्ये वाटून दिलं अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अरे कुठल्या करता देखील चालली मी अरे कुठल्या करतात देखील चालली मी अरे जात माझा धर्म माझा फक्त विधान आहे फक्त संविधान आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं पटवून दिलं परंतु आज आरक्षणाच्या काळामध्ये हिंदू हे भगवे झेडी घेऊन पुढेच आहे तर मुस्लिम हे हिरवी झेंडे घेऊन पुढेच आहे

खाली एकच झाला नसू नका डाव्या उजव्या घरात काही भीत मानून बसू नका भीत मानून बसू नका बोलण्यासारखं भरपूर आहे आणि बोलणारे भरपूर आहे बोलण्यासारखं भरपूर आहे बोलणारे भरपूर आहे परंतु प्रत्येक जण काळाच्या आणि वेळेच्या मध्ये ढकललेला असतो आणि त्याची तुम्ही तरी तु कशी सुटणार म्हणून काळाचा आणि वेळेचं भान ठेवते आणि जाता जाता एवढ्याच म्हणते अरे जाती धर्मावरती का बघता धर्मापली कला भरत धन्यवाद